माणगाव नगर पंचायत हद्दीतील विविध विकास कामांचे भूमिपूजन दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास प्रथम खांदाड गावात खासदार सुनील तटकरे आणि आमदार भरत गोगावले यांनी सोमजाई मंदिरात दर्शन घेऊन खांदाड गावात केंद्र शासन पुरस्कृत अमृत दोन पूर्णांक अंतर्गत माणगाव नवीन पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजन करण्यात आले. तेथून माणगाव नगर पंचायतीच्या प्रशासकीय इमारतीचा भूमिपूजन कार्यक्रम जुने नगर पंचायत कार्यालय येथे पार पडला. तेथून अमित कॉम्प्लेक्स समोर माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे होणारे नवीन सीबीएसई इमारतीचे भूमिपूजन करण्यात आले. भूमिपूजन सोहळ्यानंतर कचेरी रोड गार्डनपासून ढोल ताशांच्या गजरात ओपन जीपमधून खासदार सुनील तटकरे आणि आमदार भरत गोगावले यांची साबळे विद्यालयापर्यंत स्वागत रॅली काढण्यात आली. सभा मंडपापर्यंत पोहोचेपर्यंत पुष्पवर्षाव करत प्रमुख पाहुण्यांना स्वागत करून भारावून टाकले. खासदार सुनील तटकरे यांनी माजी आमदार अशोक साबळे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अशोकदादा साबळे विद्यालयात सभा घेण्यात आली. या कार्यक्रमास अजितदादा गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरत गोगावले, नामदार रवींद्र चव्हाण, सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य यांची प्रमुख उपस्थिती होती. तर शिवसेना नेते राजीव साबळे आणि नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी संतोष माळी यांनी या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केलेले पाहायला मिळाले. कार्यक्रमात सर्व नगरसेवक व नगरपंचायत कर्मचारी, शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे कर्मचारी, विद्यार्थी तसेच मोठ्या संख्येने माणगावकर उपस्थित होते. पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त होता. भूमिपूजन तर झाले, लवकर काम करून लोकार्पण कार्यक्रम व्हावा अशी माणगावकर इच्छा व्यक्त करत एकमेकांसोबत बोलताना दिसत होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.